Usha's Art Nasikमध्ये पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाचक मुखवास जो जेवणानंतर खाल्ला जातो तो आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मुखवास बनवण्यासाठी मी इथे एक वाटी जवस घेतलेली आहे. जवस आपल्या शरीरासाठी फार जास्त उपयुक्त व फायदेशीर ठरते, त्यामुळे मुखवासामध्ये आवर्जून तुम्ही जवस नक्की वापरा. आपण एक वाटीभर जवस घेतली आहे, ती खरपूस छान अशी भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळे ही जवस छान क्रिस्पी बनली जाते व आपला मुखवास तितका जास्त क्रंची बनला जातो. जवसमध्ये असलेले लिग्नेस अँटीऑक्सिडंटचे जे घटक असतात ते डायबिटीज तसेच हृदयासंबंधित असणारे आजार तसेच कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी फार उपयुक्त ठरतात. तसेच यामध्ये आयर्न, प्रोटीन तसेच व्हिटॅमिन B6 असे परिपूर्ण घटक जवसमध्ये असल्यामुळे ते सांधेदुखी कमी करण्यास मदत होते. तसेच त्याने ॲनिमिया देखील कमी होतो, मेंदूची स्मरणशक्ती वाढली जाते. या सर्व गोष्टींनी परिपूर्ण जवस आपल्या मुखवासामध्ये नक्की आवर्जून वापरा. सोबत आपण यामध्ये बडीशेप देखील टाकणार आहोत. बडीशेप देखील हाडांच्या मजबूतीसाठी फार उपयुक्त आहे. तसेच अपचन होत नाही, तोंडाची मुख जी दुर्गंध वास असतो तो देखील घालवण्यासाठी बडीशेप फार जास्त मदत करतो. तसेच आपल्या पोटामध्ये जो गॅस होत असतो, वात होतो, तो देखील दूर करण्यासाठी बडीशेप महत्त्वाची ठरते. सोबत आपण यामध्ये 2 चमचे ओवा देखील घालून घेणार आहोत. ओव्याचा देखील तितकाच महत्त्वाचा वाटा आपल्या या मुखवासामध्ये असणार आहे. जवस हलकीशी मस्त खरपूस भाजून झाली की त्यामध्ये त्याच कढईत आपण 2 चमचे ओवा देखील घालून घेणार आहोत. ओवा देखील आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायचा आहे. लहान मुलं काय करतात, बऱ्याच वेळा दिवसभरात खूप जास्त पदार्थ लहान मुलांकडनं खाल्ले जातात व नंतर सुरुवात होते पोटदुखीची. मग अशा वेळी आपण नेहमीच औषधं वगैरे करण्यापेक्षा जर नियमितपणे जर जेवणानंतर मुखवास जर खाल्ला गेला तर पोटदुखीची समस्या होणार नाही, कारण जेवण अपचन होणार नाही. मुखवासामुळे जेवण पचन होतं, त्यामध्ये ओवा असतो, बडीशोप असतो जो आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त ठरतो. पोटामध्ये वात किंवा गॅस देखील होत नाही आणि आपली स्मरणशक्ती छान वाढण्यासाठी मदत होते. म्हणून तुम्ही ओवा, जवस, बडीशोप यासारखे घटक आपल्या मुखवासामध्ये आवर्जून नक्की वापरा. ओवा देखील हलकासा छान मस्त खरपूस भाजून झाला की आपण ओवा देखील ताटामध्ये काढून घेणार आहोत. याच मुखवासामध्ये तुम्ही अगदी धनाडाळ वापरू शकता, सुकं खोबरं देखील किसून घालू शकतात. इथे मी जवस, ओवा एक वाटी जितकी मी जवस घेतलेली तितकीच मी इथे बडीशोप देखील वापरणार आहे. बडीशोप इथे आपल्याला भाजून घेण्याची वेगळी गरज नाही. बडीशोप आपण न भाजताच इथे टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपण विकतचे जे कलरफुल बडीशोप असतात तेही मी सजावटीसाठी इथे वापरणार आहे. हे पुरेपूर ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरीही चालेल.
आणि अर्धी वाटी मी इथे खडी साखर वापरणार आहे. इथे आपल्याला गूळ वापरायचा नाही किंवा गूळ देखील वापरू शकता तुम्हाला जर वापरायचा असेल तर, परंतु मी इथे खडी साखर वापरत आहे. आणि साखर तर अजिबात वापरायची नाही. खडी साखरेमध्ये आणि साखरेमध्ये भरपूर असा फरक आहे. अर्धा चमचा इथे मी सेंधव मीठ म्हणजेच काळं मीठ घालून घेणार आहे. काळ्या मिठामुळे देखील आपल्या या मुखवासाला छान चव येणार आहे. तसेच हा मुखवास तितकाच जास्त उपयुक्त व फायदेशीर ठरणार आहे. आपला हे सर्व मिश्रण छान मस्त चमच्याने मिक्स करून घेऊया. तयार झालेला मुखवास थोडा वेळ थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर मस्त एका काचेच्या बरणीत किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. जेवणानंतर सकाळ संध्याकाळ मुलांना एक चमचाभर हा जर मुखवास किंवा आपण स्वतः देखील जरी खाल्ला तर आपल्या पोटाच्या संबंधितले आजार शक्यतो ते लांबच राहतात, होत नाही. एकदा हा मुखवास नक्की घरी बनवून बघा. अगदी 4-5 साहित्यात बनवलेला, परंतु तितकाच जास्त हा पौष्टिक आहे, आपल्या आरोग्यासाठी तितकाच फायदेशीर आहे. बाजारातून विकत आणण्यापेक्षा तयार मुखवास आपण घरीच बनवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपला मुखवास छान झालेला आहे, छान थंड होऊन झालेला आहे. आता तो 5 ते 10 मिनिटांनंतर आता आपण तो छान डब्यात भरून ठेवणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की मला सांगा. एकदा व्हिडिओ चॅनलला नक्की भेट द्या व बाकीचेही व्हिडिओ आवर्जून बघा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी महत्त्वाचा असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मात्र धन्यवाद. रेसिपीचा आनंद नक्की घ्या.